10 महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या असून विधानसभेतील अभूतपूर्व यशाने विरोधक हतबल झाले आहेत. आता अवघ्या काही दिवसातच जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीचे पडघम वाजणार आहे. आता नेत्यांसह निवडणुकीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांना अगदी दिवसाढवळ्या स्वप्न पडू लागले आहेत. संगमनेर तालुक्यातील आश्वी जिल्हा परिषद गट सर्वसाधारण पुरुषांसाठी राखीव होणार अशा आशयाची चर्चा परिसरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर इच्छुक कार्यकर्त्यांची नेत्यांभोवती रेलचेल सुरू झाल्याचे दिसत असले तरी विखे थोरात या नेत्यांच्या भूमिकेकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. संगमनेर तालुक्यातील व शिर्डी विधानसभा मतदारसंघातील आश्वी जिल्हा परिषद गट पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व बाळासाहेब थोरात यांचा सहकार क्षेत्रातील मोठा बालेकिल्ला समजला जातो. निवडणुकांसाठी दोन्ही आजी माजी मंत्र्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांची फौज तैनात केली आहे. हा गट जिल्ह्यातील निवडणुकीमध्ये प्रतिष्ठेचा ठरणार आहे. आश्वी बुद्रुक गणातून थोरातांकडून नवनाथ आंधळे, राहुल जऱ्हाड, माजी युवा सरपंच महेश बाळासाहेब गायकवाड व विवेक तांबे, तर विखे गटाकडून मच्छिंद्र थेटे, अनिल म्हसे व शिवाजी इलग यांची नावे सध्या चर्चेत आहेत. आश्वी खुर्द गणातून थोरातांकडून शिबलापूरचे सरपंच प्रमोद बोदरे, डॉक्टर संजय सांगळे, थोरात कारखान्याचे संचालक दिलीप नागरे, सुरेश फड, तर विखे गटाकडून निवृत्ती सांगळे, भारत गीते, प्राध्यापक कानू गीते, सुरेश नागरे व दाडचे सरपंच सतीश जोशी यांची नावे सध्या चर्चेत आहे. आश्वी गटात सर्वसाधारण पुरुषासाठी जागा राखीव होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या थोरात गटाकडून विजय हिंगे तर विखे पाटील गटाकडून कैलास तांबे व भारत गीते या दोघांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. उमेदवार कोणीही असो, मात्र विखे थोरातांमुळे या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागणार आहे. आश्वी जिल्हा परिषद गट प्रवराचे 40 गाव परिसरात असल्याने अनेक वर्षापासून विखे परिवाराशी येथील लोकांची नाळ जुळली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा हा बालेकिल्ला समजला जातो, तर विविध सहकारी संस्थांच्या माध्यमांसह जुन्या ऋणानुबंधामुळे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचा प्रभाव या परिसरावर आहे. एकमेव नाव सध्या चर्चेत आहे. मोहित गायकवाड निवडणुकीच्या तयारीत आहेत. वेळ आल्यास अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत ते दिसत आहेत. ही जागा महायुती धर्म पाहून रिपब्लिकन पक्षाला मिळावी अशा भूमिकेतून आशिष शेळके यांचेही नाव चर्चेत आहे.